तालुक्यातील 89 दिव्यांग लाभार्थ्यांना कृत्रिम साधनांचे वितरण. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, SR trust व शिरपूर पंचायत समितीचा संयुक्त उपक्रम. तालुक्यातील अस्थिव्यंग प्रकारातील दिव्यांगांसाठी कृत्रिम हातपाय बसविणे, कॅलिपर्सचे मोजमाप आणि तात्काळ वितरण करण्यासाठी 4 जून 2025 रोजी शिरपूर पंचायत समितीच्या आवारात विशेष शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात तालुक्यातील 89 दिव्यांग लाभार्थ्यांना 5,38,930 रुपये किमतीचे कृत्रिम साधनांचे वितरण करण्यात आले. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, रतलाम येथील SR trust यांच्या वतीने 2025-26 साठी शिरपूर तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींच्या जीवनात स्वावलंबन व गतिशीलता वाढवण्यासाठी गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात या विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 10 ते 75 वर्षे वयोगटातील विविध प्रकाराची कृत्रिम अंगे, व्हीलचेअर, ट्रायल सायकल आणि अर्धांगवायू व पोलिओग्रस्तांसाठी पाच प्रकाराची एकूण 5 युनिट व सहाय्यक उपकरणांचा समावेश असलेल्या साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. या शिबिराच्या महिलांपासून वृद्धांपर्यंत आणि लहानग्यांसह अनेकांनी या उपकरणांचा लाभ घेतला. त्यामुळे सदर उपक्रम हा दिव्यांगांना आत्मनिर्भरतेकडे नेणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरला असून भारत सरकार व SR ट्रस्टच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या शिबिरासाठी SR ट्रस्टमार्फत डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली होती. तर पंचायत समितीचे लक्ष्मण कुलकर्णी, कनिष्ठ सहाय्यक ज्ञानेश्वर पाटील, युवराज माळी, नितीन पाटील आदींनी प्रयत्न केले.